नमस्कार, मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांच्या जीवनाच्या निगडीत अत्यंत महत्त्वाचा UDISE plus आहे. या UDISE plus 2023-24मध्ये आपण सर्वांनी अत्यंत काळजीपूर्वक, अचूकपणे माहिती नोंदवली, वेळेत काम पूर्ण केले, याबद्दल गट शिक्षणाधिकारी कार्यालय, पंचायत समिती कुर्डुवाडी यांच्या वतीनं आपणा सर्वांचं आभार आहे. आता या UDISE plus 2023-24मधला शेवटचा टप्पा शाळा Certify करणे. शाळा Certify करत असताना आपल्या शिक्षक बांधवांना अडचणी येत असल्यामुळे त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या मागणीनुसार मी UDISE plus Certify कसं करायचं या पद्धतीने छोटंसं प्रती करून दाखवणार आहे. एका UDISE प्लसचा, एका शाळेचा UDISE plus टाकून, पासवर्ड टाकून शाळा Certify करून दाखवणार आहे. आपण काळजीपूर्वक पाहावेत आणि सर्वांनी लवकरात लवकर आपल्या शाळा Certify करून घ्याव्यात ही अपेक्षा. UDISE plus open केल्यानंतर शाळेचा पासवर्ड टाकत आहे, 273405625. याचा UDISE plus आपण नोंदवलेला आहे. पासवर्ड टाकूयात. 55 25 359 35. पासवर्ड टाकल्यानंतर ओपन झालेला आहे. इथं 23-24 आणि 22-23 दाखवत आहे. आपण ते 23-24ला आता इथं क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर इथं क्लोज करायचं आहे. यानंतर डावीकडे आपण इकडं पाहायचं आहे. डावीकडे स्कूल कम्प्लेशन न्यू हे दाखवले जात आहे. याला आपण इथं याला क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर शाळेतील एकूण विद्यार्थी, पूर्ण विद्यार्थी, इन प्रोग्रेस, not स्टार्टेडमधील विद्यार्थी दाखवतात. यानंतर आपण इथं एक डायलॉग बॉक्स आहे. या डायलॉग बॉक्समध्ये इथं क्लिक करायचं आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने सबमिट बटन आहे. या सबमिट बटनला क्लिक केल्यानंतर या पद्धतीचे सूचना येतात. या सूचना आपण काळजीपूर्वक वाचायच्या आणि यानंतर इथं ओके बटनला क्लिक करायचं आहे. ओके क्लिक केलेलं आहे. ओके केल्यानंतर इथं सबमिट करायचं आहे. नंतर ओके आहेत. काही वेळेला नेटचा प्रॉब्लेम असल्यानंतर ते परत परत दाखवत आहे. इथं आपण ओके.
इथं आपण I hereby declared ही पूर्ण सूचना वाचायची आहे आणि इथं या डायलॉग बॉक्समध्ये आपण इथं क्लिक करणार आहोत. यानंतर सबमिट बटन दाबणार आहोत. येणाऱ्या सूचना वाचून आपण इथं ओके म्हणणार आहोत. हां, या पद्धतीनं "Thank you for submitting student data, completion date, time" या पद्धतीने येते आणि यानुसार UDISE Plus Certifyचे काम पूर्ण झालेलं आहे आणि याबरोबरच या शाळेचे 2023-24चे काम पूर्ण झालेले आहे. त्यांचं आभार आहोत.